सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी उद्या वाशिंद पोलीस स्टेशन, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे येतोय. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मी वाशिंद पोलीस स्टेशनला येतोय. वाशिंद पोलीस स्टेशनला यासाठी येतोय की एक महिन्यापासून मागच्या वाशिंद पोलीस स्टेशनच्या हद्दीतील बौद्ध समाजाची अल्पवयीन मुलगी ही एक महिन्यापासून बेपत्ता आहे आणि पोलीस तिचा तपास लावायला असमर्थ ठरलेले आहेत. पोलिसांनी अद्यापही तिचा तपास लावलेला नाही. त्या मुलीचं काय झालं असेल याचा अद्याप कुठे सुगावा लागला नाही. या माध्यमातून मी समाजातील तमाम आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की उद्या सकाळी प्रशासनाला जाब विचारायला, वाशिंद पोलिसांना विचारायला की आमची लेक, आमची बहीण मागच्या एक महिन्यापासून बेपत्ता आहे, तिचं कुटुंब, तिचे आईबाप, तिची बहीण भाऊ चिंतेत आहेत. प्रशासनाने एक महिन्यात काय केलं? आमची लेक आमच्या ताब्यात केव्हा भेटेल, आमची लेक तिच्या मायबापाच्या ताब्यात केव्हा भेटेल हे विचारायला मी येतोय. कारण माझ्या समाजाची मुलगी, माझ्या समाजाची ती अल्पवयीन मुलगी ही माझी अस्मिता आहे. माझी लेक समजून, माझी बहीण समजून मी येतोय. आपणही मोठ्या संख्येनं या आणि प्रशासनाला भीमसैनिक म्हणून आपण जाब विचारूया. प्रशासनाला प्रशासनावरती एक दबाव निर्माण करूया आणि प्रशासनाला आपण भाग पाडूया तपास करायला. मी उद्या वाशिंद पोलीस स्टेशन, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे, रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळी दहा वाजता मी येतोय. आपण सुद्धा मोठ्या संख्येनं या आपल्या अल्पवयीन बहिणीच्या मुलीच्या न्याय हक्कासाठी या. जय भीम, जय भारत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद.